नमस्कार मंडळी, मी Nitin More, live today Marathi आपलं स्वागत आहे. धुरंधर पॉलिटिक्स हा एपिसोड चालू आहे आणि या एपिसोडमध्ये आपल्याकडे आलेले आहेत हसूरचंपू गावचे उपसरपंच सचिन शेंडगे हे आपल्याकडे आलेले आहेत. अगदी कमी वयामध्ये खूप मोठं कर्तृत्व या सचिन शेंडगेने मिळवलेलं आहे. खूप मोठं नाव हे gadhinglaj तालुक्यामध्ये सचिन यांचं झालेलं आहे. सत्ता नसतानाही आपलं डोकं वापरून त्यांनी हसूरचंपू गावचा विकास हा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते प्रभावती बागी यांच्या खांद्याला खांदा लावून या हसूरचंपूच्या विकासामध्ये हे सहभागी राहिलेले आहेत. तेच व्यक्तिमत्व जेणेकरून त्यांचा आदर्श इतर लोकांनी घ्यावा, त्यांच्या कामाची आयडिया इतर लोकांनी, इतर गावांनी, इतर सरपंचांनी घ्यावी, हाच हा उद्देश धुरंधर पॉलिटिक्सच्या माध्यमातून आपण सचिन शेंडगेंना तुमच्यासमोर आणण्याचा आहे. आणि सचिन शेंडगे आहेत आपल्यासोबत. पहिल्यांदा आपण त्यांचं स्वागत करूया. सचिनजी, खूप खूप स्वागत धुरंधर पॉलिटिक्स एपिसोडमध्ये. खरोखर धुरंधर राजकारणी आज आपल्यामध्ये आलेला आहे. खूप आनंद वाटला. खूप चांगलं काम आहे, कौतुक ऐकायला मिळते, खूप कामाची चर्चा होताना मिळते. आणि आज या स्टुडिओमध्ये आलेला आहात. आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभावती बागे यांना निवडून आणण्याचा संकल्प केलेला आहे, चंग बांधलेला आहे, पायाला भिंगरी बांधून तुम्ही फिरत आहात. तर सुरुवातीला राजकारणाकडे जाऊ, चालू असलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीकडे जाऊ, नंतर विकास कामांच्याकडे येऊ. तर कसा प्रतिसाद मिळतोय निवडणुकीच्या रिंगणामध्ये? तुमच्या सरपंच प्रभावती बागी आहेत, तुम्ही प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
तर जी काय संधी तुम्ही आम्हा लोकांना दिलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी लाईव्ह मीडिया तुमचे आणि इतर तुमचे आभार मानतोय. एकंदर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आम्ही प्रचारासाठी विविध भागात जातोय. त्या ठिकाणी मूलतः राष्ट्रवादीच्या मार्फत खूप सारी विकास कामे ऑलरेडी झालेली आहेत आणि त्या ठिकाणी लोकांकडून जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद पाहून असं वाटतंय की विजयाची घोडदौडी कायम राहीलच, परंतु जी काही जबाबदारी यापूर्वी राष्ट्रवादीने कामं केली आहेत ती आम्हाला परत करण्यासाठी किंवा ते कंटिन्यू ठेवण्यासाठी जी काय जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्हाला थोडंफार परत आम्हाला एफर्ट द्यावे लागतील असं आम्हाला वाटतंय.
एक चांगला प्रतिसाद आहे एकंदरीत.
हो
आता तुमच्या इथे ते आरक्षण आहे का?
हो, आमच्या इथे SC reservation आहे, तर त्या माध्यमातून बागी मॅडम यांचा आम्ही SC reservation असल्यामुळे त्यांची उमेदवारी फायनल करण्यात आलेली आहे.
ओपन असतं तर
ओपन असतं तर त्याच्यामध्ये थोडाफार विचार शेवटी जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते पक्ष लेवलला घेतले जातात.
तुम्ही लढायची इच्छुक होता?
इच्छुक होतो, पण सद्यस्थितीवर जे काही राजकारण चाललंय त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर आपण टिकू शकतो की नाही याची एक शाश्वती किंवा त्याची एक तो कॉन्फिडन्स आहे ना तो थोडासा कमी होता. कारण सध्याचं जे राजकारण चाललंय ते पूर्णतः
काय चाललंय नेमकं? काय चाललंय नेमकं?
जे आपली जी पैशाची पॉवर आहे त्याच्यावरती जे काय राजकारण सध्याच्या घडीला चाललंय त्याच्याकडे पाहिलं तर सर्वसामान्य नागरिक ग्रामपंचायत असेल, पंचायत समित्यांनी जिल्हा परिषद लढवेल याच्यावर थोडीशी शंका येते.
युवकांचे काय वाटते आता, काय पॉलिटिकल बँडिंग जे आता चाललंय त्याच्याबद्दल काय युवकांच्यात काय वातावरण?
यापूर्वी माझा एक थोडासा अनुभव या गेल्या 4-5 वर्षामध्ये येतोय. आम्ही लोकांपुढे जात होतो, तुम्ही मतदान नोंदणी करा. आम्ही त्यांना 4-5 वेळा विनंती करायचो की तुम्ही मतदान नोंदणी करून घ्या, मतदान करणे गरजेचं आहे, हा तुमचा अधिकार आहे. त्यावेळी ते लोक करत नव्हते. पण सद्यस्थितीला तुम्ही आज काल तागात माझ्या जवळजवळ 8 ते 10 लोकांनी मतदार नोंदणीसाठी फोन केले आहेत. याचं कारण काय असू आहे, काय कारण असू शकतं? आता जो मतदाराचा रेट ठरवला जातोय, प्रत्येक मतामागे जी काय त्यांना मोबदला किंवा मतामागे जे काय आमिष दाखवलं जातंय त्याचा प्रसार हा पूर्ण या मतदारसंघ असेल किंवा पूर्ण राजकीय घडामोडीत पैशाचा जो वापर आहे तो जास्त वाढलाय. त्यामुळे लोकांचा इंटरेस्ट, आपलं मतदान कधी येईल उत्सुकता ही त्यांना लागलेली आहे.
सचिनजी, तुमचं नाव खूप ऐकले, चर्चा खूप ऐकले, गावची चर्चा खूप ऐकले, प्रवास थोडक्यात आपण जाऊ, शिक्षण काय झाले तुमचं आणि राजकारणाची सुरुवात कशी झाली?
मूळतः माझा जन्म हसूर गावचाच. मी माझं शिक्षण अगदी बॅचलरपर्यंत गडहिंग्लजमध्ये झालं. त्यानंतर MBA साठी मी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये MBA degree घेतलेली आहे. समाजकारणाची आवड असल्यामुळं दारूबंदी असेल, गावातील गरिबांची कामं असतील, त्यांचं रेशन करून देणं हे आम्ही अगदी 2015च्या आधी देखील केलेलं आहे. 2015 पूर्वी आम्ही जी दारूबंदी केली त्यात आम्हाला अपयश आलं. त्यावेळी लक्षात आलं की जोपर्यंत तुम्ही राजकारणात जात नाही, एखादं पद मिळत नाही, तोपर्यंत तुम्हाला समाजात किंमत येत नाही. 2015 साली आम्ही ग्रामपंचायत इलेक्शनसाठी उभा राहिलो, त्यात मला अपयश आलं. त्या ठिकाणी मी 25 ते 30 मतांनी पराभूत झालो. पण अपयशानं खचून न जाता <clears throat> मनात एक जिद्द होती की आपण ग्रामपंचायत इलेक्शन पुढची करायची आणि लोकांना जे काय आपण करू शकतो, लोकांना असं वाटलं पाहिजे की मागच्या 2015 मध्ये सचिनला निवडून दिलं असतं तर गाव कुठे गेलं असतं. आणि तेच काम आम्ही या काळात केलेलं आहे.
कुठे गेले? मग पहिली निवडणूक हरली,
पहिली निवडणूक हारल्यानंतर
मग 5 वर्षे काय केलं
5 वर्षाच्या दरम्यान मला थोडंसं गावापासून दूर जावं लागलं, कारण माझं जे पोट चालतंय ते माझ्या नोकरीवर चालतंय.
नोकरीवर?
तर नोकरीमुळं आम्हाला माझ्या ऑफिसमधून जी काय सांगितलं जातं तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं लोकेशन ठरवलं जातं.
सांगितलं काम करावं,
तर त्यानिमित्तानं मी पुण्यात एक 2-2.5 वर्ष काढली. कोविड झाला. कोविडच्या माध्यमातून आम्हाला वर्क फ्रॉम होमचा फायदा मला वर्क फ्रॉम विलेजसाठी करता आला. मी कोविडमध्ये घरी आलो, माझा जनसंपर्क वाढला. त्या निमित्तानं माझं मंडळ असेल, माझ्या शेजारी राहणारे लोक असतील किंवा माझ्या गावात जो काय माझा मित्र वर्ग आहे त्यांच्याकडून मला थोडी <clears throat> मागणी आली की बाबा मागच्या वेळी तू ट्राय केला होतास आणि यावेळी तू कोविडमध्ये काम केलेस, समाजकार्य केलेस आणि तू संधी का घेत नाहीयेस. माझी अगदी मी तुम्हाला चांगल्या मनाने सांगतोय, माझी राजकारणात येण्याची इच्छा मोडली होती, कारण पैशाचा जो चाललेला अपव्यय आहे त्या ठिकाणी आपण या घडीला त्या रेसमध्ये आपण टिकणार नाही.
वापर वापर.
परंतु समाजकारण करायचं असेल तर तुम्हाला राजकारणात थोडंफार महत्व असेल तरच तुम्हाला ते करू शकताय, हे देखील तेवढं सत्य आहे.
बर.
तर या 2021च्या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये उभा राहिलो. 15च्या इलेक्शनमध्ये माझ्याबरोबर 6 उमेदवार होते. या काळाला मला वाटते 10 उमेदवार विरोध होते.
हा.
नशिबानं साथ दिली, अगदी 7 मतांनी मी या ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये निवडून आलो.
किती किती मतदान होतंय?
टोटल मतदान होतं माझ्या वॉर्डाचं 1200. मी अगदी काटावरती पास झालो.
पडली पडली पडली
मला वाटते 222 मतदान मला पडले. 10 उमेदवारामुळे मला फर्स्ट 2 म्हणजे पहिले 2 टॉपर आहेत <clears throat> माझे तात्या आहेत, ते माझ्या विरोधात होते, ते आणि मी माझ्या वॉर्डमध्ये निवडून आलो.
निवडून आला.
हो, निवडणूक झाल्यानंतर कोविडचा कार्यक्रम अजून संपलेला नव्हता. कोविडची दुसरी लाट सुरू झालेली. त्यावेळी आम्हाला जवळजवळ वर्ष दीड वर्ष त्या कोविड काळातच काम करावं लागलं. त्यावेळी वॅक्सिनेशन असेल, केंद्र स्तरावरून राज्य स्तरावरून ज्या काही सूचना येतात त्या गावकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, कारण सर्वांच्या हातात मोबाईल नाही आहेत, तर त्या जी काय सूचना येतात, मार्गदर्शक सूचना, त्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आम्ही केलं. त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली प्रामुख्यानं की एवढं मोठं 5000 लोकसंख्येचं गाव आहे, पूर्ण पंचक्रोशीमध्ये गडहिंग्लजची MIDC उकास पडले, बकास पडलेली आहे, परंतु माझ्या गावामध्ये जी 10 एकरची MIDC आहे ती फुल आहे, फुलफिल आहे. त्या ठिकाणी आधी रिफायनरी आहे, कॅश्यू इंडस्ट्री आहे, केमिकल इंडस्ट्री आहे, पाईप कारखाने आहेत. ही अगदी बाहेर राज्यातून आलेल्या परगावचे देखील लोकांचा 500 ते 600 लोकांचा वर्कलोड किंवा त्या लोकांचा भार माझ्या गावावरती आहे. तर अशा गावाला सब सेंटर असणं, पूर्ण MIDC Hasur Champu ग्रामपंचायतीच्या अंडरच येते, त्याचा फळा ग्रामपंचायतीला कर स्वरूपात मिळतो, हो फायद्याचा आहे.
तुमच्या हाती देतं, त्याचा फाळा फायद्याचा आहे. युवकांना रोजगार वगैरे आहे तिथे?
त्या महिलांना कॅश्यू इंडस्ट्री मार्फत खूप सारे रोजगार मिळाले आहेत. आज त्याचा फायदा देखील आहे, तोटा देखील आहे.
बर.
कॅश्यू इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला छत असतं, छताखाली काम करायचं आहे, अगदी फॅन वगैरे चालू असतात. पण आता रोजंदारीवर शेती करण्यासाठी ज्या काय आम्हाला महिला लागतात ते आम्हाला मिळणार झाले कामासाठी.
त्या मिळत नाही.
तर दोन्ही बाजूनी विचार केला तर फायदा पण आहे आणि तोटा पण आहे. राजकारण सुरू झाल्यानंतर गावातील ज्यावेळी आम्ही सत्ता हातात घेतली, सत्ता हातात घेतल्यानंतर थोडे वैचारिक मतभेद झाल्यामुळे आमचं गावातील जे नेते मंडळी आहेत, हसूर चंपू हे राजकारणाची पंढरी आहे. बरेचसे पद हसूर चंपून भोगले आहेत. आधी पंचायत समितीचं सदस्यत्व असेल, सभापती पद असेल, उपसभापती पद असेल, जिल्हा परिषदेचं सदस्यत्व असेल, जिल्हा परिषदेचे समितीचे अध्यक्षपदाचं पद असेल, हे हसूर चंपून भोगलेलं आहे. पण त्या काळात जी शाश्वत कामं गावासाठी व्हायची होती त्याच्यामध्ये मुलांसाठी मैदान असेल, माझ्या गावासाठीचा दवाखाना असेल, माझ्या हसूर चंपू ते हेब्बाळ जाणारा जो मुख्य रस्ता आहे तो रस्ता असेल, हसूर चंपूला दुंडगे जोडणारा मुख्य रस्ता असेल, माझ्या शेतवडीत जाणारे पानंद रस्ते असतील, माझ्या गावासाठी स्वच्छतेसाठी लागणारी घंटागाडी असेल, माझ्या तळागाळात ज्या कमी पगारावर राबणाऱ्या महिला आहेत त्यांच्या सेवेसाठी एखादं मदत कक्ष असेल, या स्वरूपाच्या गोष्टी <clears throat> त्या काळात अपुऱ्या का राहिल्या, त्याची संधी त्या लोकांना असता देखील त्या लोकांनी का केली नाही, या मागचा प्रश्न, तो प्रश्न अजून देखील अपूर्णच आहे. तो प्रश्न फक्त आम्हाला पडला आणि ती संधी आमच्या हातात असताना ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही दवाखाना बांधून दिलाय. हसू चंपू दुंडगे जाणार रस्ता त्याला 3 कोटी 5 लाखाचा मंजूर निधी आम्ही राजेश पाटलांच्या मार्फत मंजूर केला. हसूर चंपू हेब्बाळ जाणारा रस्ता आम्ही अगदी 2 कोटी 82 लाखाचा तो पूर्णत्वास आलेला आहे. शेतवडीत जाणारे पाणंद रस्ते आहेत, अगदी gadhinglaj तालुक्यामध्ये हायेस्ट लेवलचे रस्ते आम्ही केले आहेत. 8 रस्त्यांची पाणंद, 8 रस्त्यांची मंजुरी आम्ही घेतलेली आहे. त्यातले 2 रस्ते आम्ही कंप्लीट पूर्ण केलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक रस्त्याला आम्हाला 18 लाखाचा निधी मिळालेला आहे. पूर्ण नूल जिल्हा परिषद गणामध्ये एखाद्या देखील गावाला घंटागाडी नाहीये. आमच्या गावाला आम्ही घंटागाडी घेतलेली आहे. आम्हाला स्मार्ट ग्रामचे एक बक्षीस मिळालं होतं, ती बक्षीस रक्कम गेली 9 वर्षापासून तशीच विनावापरा पडून होती. त्याच्या व्याजासहित आम्हाला रक्कम मिळाली होती. ती त्या रकमेचा वापर आम्ही घंटागाडी कचरा कुंडीसाठी वापर केला. त्या कचरा कुंड्या देखील आलेल्या आहेत. आचारसंहितेमुळे आम्हाला त्याचं वाटप करता आलं नाही, त्यामुळे त्या देखील आम्ही या आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर आम्हाला ते देखील घरपती 2-2 कुंड्या वाटप करून आम्ही त्या स्वच्छतेच्या कार्यात सहभाग करतो.
एकूण किती कोटी आले मग?
पूर्णतः आमच्या या पंचवार्षिक किंवा 5 वर्षाच्या काळात आम्ही अगदी 18 ते 20 कोटीचा निधी आणि सामाजिक कार्याच्या नाम फाउंडेशन जे आहे, जे समाजकार्य करते, त्यांच्यामार्फत 35 लाखाचं ओढा आणि तलाव साफसफाईचं काम आतापर्यंत केलेलं आहे.
म्हणजे चांगलं काम केलंय. 1520 कोटी not a joke.
Yes.
कुणाच्या पाठीशी हात होता तुमच्या, कुणाची संपर्क नव्हता तुमचा, वरिष्ठ कोण होती तुमची किंवा पक्षाची कुठल्या बांधिलकी होता का तुमची?
ग्रामपंचायतीची सत्ता ताब्यात घेतल्यानंतर सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न आमच्यावर होता की निधी कुठून आणायचा. निधी मिळतो हे खरं होतं, पण निधी आणायला डोकं लागतं, निधी आणायला फक्त सत्ता लागत नाही. निधी आणण्यासाठी सतत पाठपुरावा लागतो आणि तुमची प्रबळ इच्छाशक्ती लागते. अगदी मला वाटते आपल्या मागील मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांच्याकडून देखील आम्ही 60 लाखाचा दलित वस्तीमधला एक साकवण रस्ता मंजूर करून घेतलाय. तत्कालीन आरोग्यमंत्री आपले दीपक केसरकर होते, त्यांच्याकडून आम्ही दवाखाना किंवा तानाजी सावंत त्यांच्याकडून आम्ही दवाखाना मंजूर करून घेतलाय. तत्कालीन मंत्री संदीपान भुमरे साहेब यांच्याकडून पांढरा रस्ता मंजूर करून घेतलाय. तत्कालीन आमदार होते त्यांच्याकडून आम्ही रवींद्र चव्हाण साहेब असतील त्यांच्याकडून आम्ही आमचा PWचा रस्ता मंजूर करून घेतलाय. तुम्ही मंत्र्यांकडे त्यांच्या अधिकाऱ्यांकडे जेवढा पाठपुरावा करताय त्यावेळी तुम्हाला तुमच्या तुमच्या गावाला निधी मिळतोय. निधी आणण्यासाठी डोकं लागतं, सत्ता लागत नाही.
मग 18 कोटी, 18 ते 20 कोटीचा विकास झाला.
त्यानंतर आता होऊ घातलेल्या तुमच्या आता म्हणजे होणार आहे, आता 1-2 महिन्यात निवडणूक लागेल असं बोललं जातं, त्यावेळी पॅनेल असणार का स्वतःच?
सद्यस्थितीला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, तर पक्ष स्तरावर जे काही निर्णय होतील त्या पद्धतीने आम्ही त्या पक्षाच्या निर्णयानुसार आम्ही आमची वाटचाल सुरू राहील. ज्या ठिकाणी आपल्याला वाटतंय की ही उमेदवारी या ठिकाणी दिली पाहिजेत किंवा या ठिकाणी हा उमेदवार प्रबळ सरपंच पदाचा आहे, अशा काही गोष्टी असतील आम्ही पक्षापुढे मांडू. पक्षांनी जर त्या मान्य केल्या तर नक्कीच आमचं जे पॅनेल आहे येणाऱ्या काळात ते भरघोस मताने निवडून येईल आणि आम्हाला जे काम केलेलं आहे तो शाश्वत विकास केलेला आहे गावचा, फक्त आणि फक्त त्या मुद्द्यावर, ना की धनशक्तीवर, ना की फक्त जनशक्तीवर हे आम्हाला गावकरी निवडून देतील याची खात्री आम्हाला आहे.
लोक आहेत तुमच्याकडे.
लोक पाठीशी आहेत.
आताच्या निवडणुकीत काय आहे वातावरण?
उमेदवार आमच्या गावच्या सरपंच, कर्तव्य सरपंच प्रभावती बागी मॅडम यांच्या प्रबळ शक्तीमुळेच हे सर्व काम आतापर्यंत झालेलं आहे. सरपंच काय करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या तालुक्यामध्ये बागी मॅडमचं नाव आहे. आणि आम्ही जे कामं गावात केली आहेत त्याचं फक्त एक एक मॉडेल प्रत्येक ह्या 7 गावात जे आमच्या आता शेंद्री, औरनाळ, मादाळ, हनिमनाळ, दुंडगे आणि जळडी ह्या मतदारसंघात आम्हाला करायचं आहे. प्रत्येक गावात राष्ट्रवादीचा गट हा भक्कमपणे उभा आहे, आमच्या पाठीमागे उभा आहे. फक्त आम्ही जी गावात शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेतवडीसाठी जाणारे रस्ते आहेत, शेतकऱ्यांसाठी किंवा लहान मुलांसाठी बालविकास असेल, या पद्धतीचे जे कार्य आहे ते आम्हाला 7 गावात करायची इच्छा असल्यामुळं आम्ही या पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये पडलेलो आहे.
म्हणजे जे हसूर जंपू झालं ते 7 गाव झालं पाहिजे.
बरोबर,
लोक पाठीशी राहणार हे सांगते वेळी वाटतं का लोक पाठीशी राहतील?
100%. ज्यावेळी आम्ही केलेल्या कामांची यादी ह्या बाकी 6 गावात सांगतोय त्यावेळी नक्कीच त्या लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्याने भाव येते की बाबा खरोखर लोक यांनी कामं केली आहेत आणि यांनी जे कामं केलेत त्यातलं थोडीफार का असेना कामं ही लोक करतील, ते एक पॉझिटिव्हनेस आम्हाला वाटतोय त्यांच्या चेहऱ्यावरून किंवा आम्ही ज्यावेळेला त्यांना नमस्कार करतोय आणि आमच्या कामांची यादी त्यांच्यासमोर वाचतोय तर त्यांच्याकडून एक जे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय त्याच्यावरून नक्की वाटते की आमच्या बागी मॅडम आणि तेजस्विनी पाटील या भरघोस मताने ह्या मतदारसंघातून निवडून येतील.
काय वाटते 7 गावामध्ये कितीचा फंड जाईल? तुम्ही गावामध्ये काही नसताना 20 कोटी आणलाय. 7 गावामध्ये गॉडफादर तुमच्या पाठीशी मंत्री मुश्रीफ साहेब स्वतः असणार आहे.
kolhapur जिल्ह्याचं नेतृत्व आणि kolhapur जिल्ह्याचा आधार राष्ट्रवादी काँग्रेसचे kagal तालुक्याचे भाग्यविधाते आमदार हसनराव मुश्रीफ साहेब, त्यांचा राजकारणातला अनुभव आणि इतर कॅबिनेट मंत्र्यांचं त्यांच्यावर असलेलं प्रभुत्व पाहिलं तर महाराष्ट्रातल्या अगदी kolhapur च नव्हे तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघात कोणत्याही हेडमधून निधी द्यायचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्या साहेबांचा फायदा माझ्या मतदारसंघाला हा भरपूर होणार आहे. मला वाटतंय मुश्रीफ साहेबांचा हात आमच्या डोक्यावर असेल तर मला वाटतंय गावात जे आम्ही कोणत्या मंत्र्यांचा हात नसताना 18 ते 20 कोटी आणलोय तर माझ्या गावासाठी अजून देखील 50 ते 60 कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आपला जो पंचायत समिती गण किंवा जिल्हा परिषद गण आहे तिथं अगदी शेकडो कोटीचा निधी मुश्रीफ साहेब देतील याची खात्री आम्हाला आहे.
काय वाटते तुम्हाला, तुमच्याच गावचे राष्ट्रवादीचे खंदे कार्यकर्ते भाजपात गेले,
राजकीय जीवनात आम्ही असताना अगदी सुरुवातीच्या काळापासून ते आतापर्यंत ते माझे राजकीय विरोधकच राहिले आहेत. त्यांची माझी मैत्री चांगली आहे, पण ते माझे राजकीय विरोधकच राहिले आहेत. अगदी विधानसभेत देखील जरी आम्ही एका पक्षाचा प्रचार करत असलो तरी देखील त्यांचा एक गट सेपरेट काम करत होता, नंदाताईंचं काम, आणि आमचा गट सेपरेट काम करत होता. कारण मला काही गोष्टींची त्या गोष्टी खटकतात, त्या गोष्टींमध्ये मी शक्यतो जात नाहीये. मला म्हणायचं की कुटुंबासाठी आज जर नेते मंडळी एकत्र असतील, माझ्यासाठी गाव म्हणून कुटुंब आहे, माझ्यासाठी गाव हे कुटुंब होतं. मी गावासाठी विकास निधीसाठी पाठपुरावा करत होतो, प्रत्येक राजकीय नेत्यासमोर जात होतो. ह्यांच्या बाजूने बरेचसे जिल्हा परिषदे उमेदवार असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, आमदार यांच्यासोबतचे होते. मग यांनी गेले 5 वर्षात या गोष्टी का केल्या नाहीत? गेल्या 5 वर्षामागे यांनी लोकसेवेची कामं किंवा विकास निधी आणण्याचं का काम केलं नाही?
सत्ता तुमच्याकडे होती ना,
सत्ता असेल पण त्यांच्याकडे देखील 5 ते 6 ग्रामपंचायत सदस्य होतेच ना, त्यांचे सदस्य होतेच ना, त्यांच्या माध्यमातून काम करू शकले असते.
त्यांचे सदस्य एक देखील प्रस्ताव घेतला नाही त्यांनी,
त्यांच्या माध्यमातून गेल्या 4.5 वर्षात कोणताही विकास कामाचा प्रस्ताव त्यांच्या माध्यमातून गेला नाही, ना त्यांनी मागितला नाही.
मागितलं
अगदी जशा निवडणुकींचे पडघम वाजू लागले तर त्यांनी आमच्याकडून पत्रांच्या मागण्या सुरू केल्या, जेणेकरून आम्ही त्या ऑलरेडी त्या पत्रांची एक एक बॅग प्रत्येक ऑफिसमध्ये पोहोचवलेली होती. सर्व कामांचे तुम्ही जर बघायला गेलात, तुम्ही अगदी पंचायत समिती स्तरावर असेल, जिल्हा परिषद स्तरावर असेल, अगदी आमच्या मंत्रालय स्तरावर आमच्या ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवरती प्रत्येक मंत्र्यांची रिमार्क आहेत. जलमृदा संधारण असेल, कॅबिनेट मिनिस्टर आमचे तत्कालीन राठोड साहेब असतील, सर्वांचे रिमार्क आहेत.
दिलेलं आहे.
आम्ही पोहोचलेलो आहे सर्वांपर्यंत.
आता काय परिस्थिती नेमकी? लास्टच्या अखेरच्या टप्प्यात प्रचार आहे,
प्रचार तर शिगेला पोहोचलाय. वातावरण जसं निवडणुकी जवळ येते तसं तापत चाललंय, पण जनता देखील शानी आहे, जनता विचार करते. गेले 4-4.5 वर्षामध्ये ज्या लोकांनी गावाच्या विकासाकडे ढुंकून देखील पाहिलं नाही, ते लोक आज विकास कामांचं अगदी जाहिरातबाजी करून मोठमोठे पॅम्पलेट छापून त्याचा आराखडा सादर करतायत. आम्ही पांधन रस्ते करू, आम्ही लहान मुलांसाठी बागबगीचा करू, ज्या गोष्टी हसूर चंपूने ऑलरेडी केलेल्या आहेत. पानंद रस्त्यांची सुरुवात सगळ्यात जास्त निधी हा हसूर चंपूला मिळाला आहे, त्याचा आराखडा त्याचा उमेदवार त्यांच्या आपल्या लिफलेटमध्ये टाकतायत.
जाहिरात
जी कामं ते जाहिरात करतायत ती कामं मूळतः आम्ही केलेली आहेत.
त्या सर्व कामांची एक एक मॉडेल आम्ही आमच्या गावामध्ये केलेलं आहे.
तयार.
फक्त आणि फक्त त्या मॉडेल आम्हाला या जिल्हा परिषद गणात, पंचायत समिती गणात राबवायचा आहे. म्हणून या राजकीय क्षेत्रात किंवा या पंचायत समितीच्या गणामध्ये आम्ही उभे आहोत.
काय आव्हान करताय? बराच वेळ तुमच्यावर गप्पा मारल्या, खूप चांगलं विकास काम आहे, खूप मोठं धाडस तुमच्यामध्ये आहे. भविष्यामध्ये सत्ता असो वा नसो, 7 गावाला जे आश्वासन दिलेलं आहात ती पूर्ण करण्याची धमक तुमच्यात आणि प्रभावती मॅडमच्या मध्ये आहे. काय आव्हान कराल जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने? अवघे काही तास शिल्लक राहिले.
नमस्कार, मी सचिन शिवाजी शेंडगे आणि माझ्या गावच्या माझ्या गुरु कर्तव्यदक्ष सरपंच प्रभावती बागी मॅडम ह्या हसूरचंपू पंचायत समिती गणामध्ये आणि जिल्हा परिषद गणासाठी तेजस्विनीताई पाटील या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी उभे आहेत. मी माझ्या युवक मित्रांना, युवक मतदारांना अगदी उत्साहानं सांगतोय की जे आम्ही काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हसूरचंपू गावात केले, त्याचं एक मॉडेल, जो मॉडेल सॅम्पल आहे तो प्रत्येक गावात करण्याचा मानस आमचा आहे. राजकारणाकडे व्यवसाय न पाहता फक्त ना फक्त समाजसेवा करायची म्हणून या राजकारणात आमचा सहभाग आहे. बागी मॅडमचा शिक्षणाचा जो काही त्यांना वारसा लाभलेला आहे, gadhinglaj तालुक्याला जे 25 वर्षांना राष्ट्रपती पदक मिळालं ते त्यांना मिळाले, त्यामुळे त्यांना या शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहेच, तसेच राजकीय क्षेत्राचा प्रशासनाचा अनुभव या 5 वर्षात मिळालेला आहे. मी मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करतोय, तुम्हाला जर उंबऱ्या बाहेरील विकास करून घ्यायचा असेल, उंबऱ्याच्या आतील विकास बराचसा झालेला आहे, बऱ्याच नेता मंडळींचा झालेला आहे, उंबऱ्या बाहेर जर विकास तुम्हाला करून घ्यायचा असेल, शाश्वत विकास करून घ्यायचा असेल तर आमच्या या दोन्ही उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून अगदी भरघोस मताने विजयी करा. येणार जो काळ आहे, निवडून आल्यानंतरचा जो काळ आहे, त्यासाठी हे उमेदवार आणि त्यांच्यासोबत असणारे आम्ही हे कार्यकर्ते नक्की तुमच्या सेवेसाठी 12 महिने 24 तास नक्की आम्ही देऊ, ही एक हमी आम्ही तुम्हाला देतोय आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.